सलिम उमर यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह समाजवादी पक्षात प्रवेश. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरातील युवा व धडाडीचे नेतृत्व सलीमभाई उमर यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मुंबई येथील समाजवादी पक्षाच्या प्रदेश कार्यालयात पक्षात जाहीर प्रवेश केला. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय अबू आसिमी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व बुलढाणा जिल्हाध्यक्ष नफीस खान यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. या पक्षप्रवेशावेळी सलिम उमर यांनी पक्षाच्या आगामी धोरणांबाबत विश्वास व्यक्त केला. विशेषतः आगामी शेगाव नगर परिषद निवडणुकीत समाजवादी पार्टी सर्वच जागांवर स्वबळावर लढणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. समाजात सामाजिक न्याय, सर्वसामान्यांचे हक्क आणि विकासाचा ध्येय घेऊन आम्ही समाजवादी पक्षात प्रवेश करत आहोत. पक्षाची विचारधारा आणि नेतृत्व आमच्यासाठी प्रेरणादायी आहे, असे सलिम उमर यांनी स्पष्ट केले. पक्षप्रवेशाच्या वेळी मुंबईतील पक्षाचे इतर नेते, कार्यकर्ते आणि सलिम उमर यांचे स्थानिक समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रवेशामुळे शेगावमधील राजकारणात नवचैतन्य निर्माण झाले असून शहराध्यक्ष सलिम उमर यांचे शहरात युवकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. आगामी निवडणुकांमध्ये समाजवादी पक्षाचा प्रभाव वाढवू, असे शहराध्यक्ष सलिम उमर हे म्हणाले.
सलीम उमर शेख, शेगांव. यहाँ पे मेरी शेगांव नगर परिषद के लिए शहर अध्यक्ष की पद समाजवादी पक्ष से जिला अध्यक्ष के नेतृत्व में नफीस शेख इन्होंने की है. अबू आजिम आज़मी साहब हमारे प्रदेश अध्यक्ष, ये हमारे लिए, मुस्लिम समाज के लिए, अल्पसंख्यक समाज के लिए बहुत अच्छे तरीके से काम कर रहे हैं. इससे प्रेरित होके हम सब लोगों ने, सैकड़ों लोगों ने मेरे साथ समाजवादी पार्टी में प्रवेश किया है और आने वाली निवडणूक में नगर परिषद में हम सभी सीटों पे हमारे उम्मीदवार उतारेंगे, ऐसा मैं शेगांव शहर की तरफ से न्यूज़ पे बयान देता हूँ.